महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणूक अनेक हाय व्होल्टेज लढती होणार आहेत, त्यापैकीच एक आहे ती म्हणजे वरळी मतदारसंघात होणारी लढत. या मतदारसंघात सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आदित्य ठाकरे, शिंदेच्या शिवसेनेकडून मिलिंद देवरा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून संदीप देशपांडे मैदानात आहेत. मागच्या निवडणुकीत आदित्य ठाकरे वरळी मतदारसंघातून निवडणूक लढवत असताना त्यांचे काका असलेले राज ठाकरे यांनी या मतदारसंघात उमेदवार दिला नव्हता. मागील दहा वर्षापासून वरळी हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र यावेळी आदित्य ठाकरेंची ही लढाई म्हणावी तितकी सोपी नसणार आहे. दोन गटात विभागलेली शिवसेना, शिंदेंनी दिलेला उमेदवार आणि त्यात मनसेची एंट्री यामुळे या मतदारसंघातील लढत चुरशीची होणार आहे एवढं नक्की. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या होत्या. ठाकरेंच्या घरातली पहिलीच निवडणूक होती आणि त्यामुळे आदित्य ठाकरे यांची जवळपास बिनविरोध निवडणूक व्हावी यासाठी प्रयत्न करण्यात आल्याचं देखील बोललं जात होतं. मागच्या वेळी राष्ट्रवादीतून सचिन अहिर यांचा शिवसेनेत प्रवेश आणि मनसेनं उमेदवार न दिल्याने आदित्य ठाकरे यांचा विजय सहशक्य झाला होता. मात्र आता यावेळी विधानसभेसाठीचा हा पेपर आदित्य ठाकरेंसाठी म्हणावा तितका सोपा नसणार आहे एवढं नक्की. या मतदारसंघात कोण बाजी मारेल याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा सिविक मिरर.